नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून घ्या. नवनवीन प्रकारचे डिझाईन पाहण्यासाठी तसेच व रोजच्या दैनंदिन डिझाईनसाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता. यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने आजचं थंबनेल आहे. तर अशा पद्धतीची डिझाईन मी तुम्हाला झिप फाईलच्या स्वरूपात प्रोव्हाइड केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तर अशा पद्धतीची HD quality design सर्व मटेरियल मी तुम्हाला HD क्वालिटीमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही सर्व मटेरियल पाहू शकता. तर आता आपण पिक्सल ॲप ओपन करून घेऊया. पिक्सल ॲपमध्ये जाऊन तर तुम्हाला अशा पद्धतीचे मी एक बॅकग्राऊंड देणार आहे. तर बॅकग्राऊंड कसं हे करायचं आहे ते तुम्ही पाहू शकता. तर आता आपण एक आहे ना तुम्हाला PNG provide केलेली आहे, ती बघा पाहू शकता. तिचा आपण एका स्टेपमध्ये कलरसुद्धा बदलू शकतो नाही का, तुम्हाला अशा पद्धतीने प्रोव्हाइड केलेली आहे. तर कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने बदलू शकतो. त्यानंतर अजून एक त्याची कॉपी मी तुम्हाला दिलेली आहे, त्यावर मी सेट केलेली आहे. त्यानंतर सर्व मटेरियल मी तुम्हाला झिप फाईलच्या स्वरूपात दिलेले आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मटेरियल डाउनलोड करू शकता व मटेरियल फाईलचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा व मटेरियलचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व मटेरियल प्रोव्हाइड केले, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. नवीन नवीन प्रकारचे डिझाईन पाहण्यासाठी आताच आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करून घ्या, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन प्रकारच्या डिझाईनची लिंक मी तुम्हाला देत असतो, तिथेही जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर अशा पद्धतीने आपण बनवलं आहे व हे फॉन्ट्स तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व PNG HD क्वालिटीमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एडिट करू शकता. सर्व मटेरियल फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. ह्याचा कलरसुद्धा आपण बदलू शकतो. त्याचप्रमाणे मी तुम्हाला टेस्ट हळदी कुंकू समारंभ, हळद समारंभ अशी PNG दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. तर तेच तुम्हाला बदलायचं असेल तर एडिटवर क्लिक करून हळद कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तिथं साखरपुडा असं टाकूया, तुम्ही पाहू शकता आपण साखरपुडा, हां ओके ओके करून तर तुम्ही साईजमध्ये जाऊन याची साईज कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं आपण सेट करून परत आपली जी आहे तीच PNG ठेवूया. अशा पद्धतीने ठेवलीत. सर्व मटेरियल फ्री दिलेले आहे मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला जी विवाहस्थळासाठी जी PNG आहे ती तुम्हाला HD क्वालिटीमध्ये दिलेली आहे, सर्व मटेरियलमध्ये आहे, तर ते तुम्ही ते जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने दिलेले विवाहस्थळ पुढे गेले, हां विवाहस्थळाचे पण जे लॉक होतं ते ओपन केलेले, हाईड केलेलं.
तुम्हाला मी डमरूची जी पेंदी ती पण दिलेली आहे, तुम्ही इथे जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. HD quality design तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, फुल स्क्रीनमध्ये अशा पद्धतीने डिझाईन दिलेली आहे. तर सेव्ह करण्यासाठी अल्टरमध्ये सेव्ह करायची. अल्टरमध्ये सेव्ह केल्यानंतर HD quality design बनती. तर अशा पद्धतीने आपले डिझाईन असे झालेले आहे. व्हिडिओसाठी धन्यवाद.